हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता रव्याचे पळी पापड कसे बनवायचे हे पाहणार आहोत. एकदम मस्त कुरकुरीत आणि तितकेच क्रिस्पी असे रव्याचे पळी पापड आपण आज बनवणार आहोत. पळी पापड बनवण्यासाठी मी या इथे चार कप स्वच्छ निवडून घेतलेला बारीक रवा वापरत आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाडा रवा किंवा उपम्यासाठी जो रवा यूज होतो तो रवा तुम्ही इथे वापरू शकता. मी या इथे झिरो नंबरचा जो रवा असतो तो वापरत आहे. या इथे आपल्याला या रव्यामध्ये थोडंफार पाणी टाकून त्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. रव्यामध्ये असलेला कचरा निघावा यासाठी आपल्याला दोन ते तीन पाण्याने त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर रव्यामध्ये थोडंफार पाणी टाकून आपल्याला पूर्ण रात्रभर हा रवा भिजवून घ्यायचा आहे. रवा पूर्णपणे स्वच्छ धुवून घेतल्यानंतर तो भिजवण्यासाठी आपल्याला ठेवायचा आहे. रव्यामध्ये असणारं गुठळ्या आपल्याला अशा पद्धतीने हाताने फोडून रव्याला छान असं पाण्यामध्ये भिजवण्यासाठी ठेवायचं आहे. जर तुम्हाला हे पापड अर्जंट करायचे असतील तर रवा अशा पद्धतीने न भिजवता तुम्ही डायरेक्टही हे पापड करू शकता. पण रवा अशा पद्धतीने भिजवल्यामुळे पापडाला छान असा क्रिस्प येतो आणि पापड थोडेफार आंबट असे टेस्टी लागतात. त्यासाठी रव्याच्या वरती इतकंसं पाणी ठेवून रवा रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने झाकण लावून रवा आपण रात्रभर भिजवून घेऊयात. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी रव्यावरती अशा पद्धतीचं हे जे लाल पाणी आहे ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. या पाण्यामुळे आपल्या पापडांना लाल कलर येऊ शकतो, त्यामुळं हे पाणी काढून आपल्याला पांढरं शुभ्र असं मिश्रण घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण हळुवारपणे हे पाणी रव्यावरून वेगळं करून घेऊयात. जर तुम्हाला घाई गडबडीमध्ये हे पापड बनवायचे असतील तर रवा अशा पद्धतीने न भिजवता डायरेक्टही तो शिजवून घेतला आणि त्याचे पळी पापड केले तर तेही उत्तम चवीचे लागतात. अशा पद्धतीने याच्यावरचं जे पाणी आहे ते पूर्ण आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर खालचा जो रवा आहे तो अशा पद्धतीने पांढरा शुभ्र असा भिजला गेला आहे आणि त्याचा प्रत्येक कण हा फुगून मोठा असा तयार झालेला आहे. हा जो चीक आहे तो आपल्याला व्यवस्थित असा मोजून घ्यायचा आहे. आपण या कपाने चार कप रवा घेतला होता म्हणून त्या चार कपाच्या चार पट आपल्याला या इथे पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच मी इथे सोळा कप पाणी मोजून घेत आहे. जर तुमचं पाण्याचं प्रमाण चुकलं तर आपले पळी पापडही चुकू शकतात. तर यासाठी पूर्ण मेजरमेंटने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. एखाद्या वाटीचा किंवा ग्लासचा वापर करून तुम्ही पाण्याचं प्रमाण हे अचूक घेऊ शकता. मी या इथे सोळा कप पाणी घेतलं आहे आणि या पाण्याला उकळी येण्यासाठी आपण ठेवून देऊयात. पाण्याला छान अशी उकळी आली की आपण यामध्ये तयार केलेलं जे मिश्रण आहे ते घालूयात.
सुरुवातीला मी इथे हिंगडी थोडीफार विरघळण्यासाठी ठेवली होती, त्या हिंगडीचं पाणी मी यामध्ये यूज करते. हिंगडीला थोडा हार्ड स्मेल असतो आणि ते तो स्मेल सांडग्या पापडांमध्ये छान वाटतो, यासाठी मी यामध्ये हिंगडीच डायरेक्टली यूज केली आहे. पाण्याला छान अशी उकळी आली की आपलं रव्याचं जे मिश्रण आहे ते आपण थोडं थोडं करून यामध्ये ॲड करूया. आपला रवा भिजलेला आहे, त्यामुळे रव्यामध्ये कोणत्याही गुठळ्या होत नाहीत, म्हणून आपल्याला डायरेक्टली हे मिश्रण या पाण्यामध्ये आपण ओतू शकतो.
हे जे पातेलं आहे ते थोडंफार छोटं पडत आहे, यासाठी मी उरलेलं जे मिश्रण आहे ते बाजूला काढून ठेवते आणि या मिश्र मिश्रणामध्ये गुठळ्या होऊ नयेत यासाठी आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत हे जे मिश्रण आहे ते ढवळून घ्यायचं आहे. पातेल्याची साईज थोडी कमी पडत होती म्हणून मी पातेलं चेंज केलं. या इथे पाहू शकता मी उरलेलं सर्व मिश्रण यामध्ये ॲड करून
छान असं ढवळून मिक्स करून घेऊयात. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करूयात. या इथे पापडाचं जे मिश्रण आहे किंवा हे जो जो चीक आहे त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला फ्लोईंग अशी ठेवायची आहे, जेणेकरून आपला जो रवा शिजेल आणि तो थंड झाला की तो घट्ट होतो. यासाठी सुरुवातीला आपल्याला पाण्याचा जर प्रमाण कमी पडत असेल तर पाणी गरम करूनही आपण यामध्ये ॲड करू शकता. डायरेक्टली थंड पाणी न ॲड करता आपल्याला गरम पाणी यामध्ये ॲड करायचं आहे. आपलं हे जे पीठ आहे ते शिजल्यानंतर किंवा त्यामध्ये एखादी उकळी आल्यानंतर थोडंफार जिरे आणि या इथे मी खसखस यूज केले आहेत, खूप छान लागतात ते पापड तळल्यानंतर पापडांमध्ये. जर तुम्हाला यामध्ये तीळ हवे असतील तर तीळही तुम्ही घालू शकता. हे जे मिश्रण आहे ते फार काळ शिजवत बसण्याची गरज नाही. एखादी उकळी यामध्ये आली की आपलं हे जे कन्सिस्टन्सीचं कणिक आहे किंवा पापडाचं पीठ आहे ते तयार झालं आहे असं समजावं. टेरेसवरती घेऊन गेल्यानंतर हे मिश्रण थोडंफार थंड झालं होतं आणि त्या पापडाच्या पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने हे पापड करायचे आहेत. खूप पातळ जर हे पापड घातले तर ते तेलामध्ये करपू शकतात किंवा कागदावरती वाळून निघत नाहीत, ते फाटू शकतात किंवा तुटून त्याचे तुकडे होऊ शकतात. त्यामुळं अशा पद्धतीने छोटे छोटे आणि थोडे जाडसरच हे पापड आपल्याला घालायचे आहेत. चमच्याने त्याच्यावरती अशा पद्धतीने फिरवत न बसता फक्त चमच्याने हवे त्या आकारामध्ये हे करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी मी तोच कागद परत टेरेसवरती गरम उन्हामध्ये टाकला. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने ते इझिली कागदांपासून निघत आहेत. खूप छान आणि टेस्टी, लवकर पटकन होणारे आणि कोणालाही एखाद्या पहिल्या प्रयत्नातच येणारे असे हे पापड आहेत. मी तीन दिवस सलग उन्हामध्ये वाळवल्यानंतर हे पापड तुम्ही पाहू शकता. जिऱ्यामुळे आपल्या पापडांना पांढरा शुभ्र असा कलर आला नाही, पण
टेस्ट जिऱ्याची खूप छान लागते पापडांमध्ये, म्हणून मी जिरे या इथे वापरले आहेत. तेलामध्ये अगदी छान फुलणारे असे हे पापड तयार होतात. जर तुम्हाला पापडाची साईज मोठी हवी असेल तर तुम्ही मोठेही पापड करू शकता. आमच्या घरी अगदी छोटे पापड लागतात म्हणून मी अगदी छोटे छोटे हे पापड तयार केले आहेत. इथे तेलामध्ये किती छान असे फुलत आहेत ते पाहू शकता. हे पापड आणखीन एक दिवस वाळवायची गरज होती, पण मी व्हिडिओसाठी थोडंफार आधीच त्यांना तळून तुम्हाला दाखवलं. पण टेस्टला खूप छान असे हे पापड होतात. अगदी कडक उन्हामध्ये दोन तीन दिवस वाळले की पांढरे शुभ्रही होतात. अगदी कुरकुरीत आणि टेस्टी असे हे जे पापड आहेत ते या इथे
तयार झाले आहेत. जर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.